नमस्कार, आपल्या मराठमोळ्या किचनमध्ये तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. आज आपण अगदी बिस्किटांपेक्षाही खुसखुशीत आणि तोंडात टाकताच विरघळणारे शंकरपाळे कसे बनवायचे ते बघणार आहोत. पीठ भिजवण्यापासून तर तळण्यापर्यंत भरपूर साऱ्या टिप्स सांगितलेल्या आहेत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. शंकरपाळे बनवण्यासाठी आपण अगदी पारंपरिक पद्धत वापरणार आहोत. तर एका पातेल्यात मी एक वाटी दूध घालून घेतलं आहे. आता आपण सगळं साहित्य जे आहे तर ते एक वाटी सेट करून त्या वाटीनेच मोजायचं आहे. घरातील तुम्ही कोणतीही वाटी घेऊ शकतात. आता यामध्ये आपल्याला सव्वा वाटी साखर घालून घ्यायची आहे. तुम्हाला जर गोड कमी आवडत असेल तर तुम्ही साखरेचं प्रमाण जे आहे तर ते एक वाटी ठेवलं तरी चालेल. आता हे मिश्रण आपल्याला गॅसवर ठेवून साखर वितळेपर्यंत गरम करून घ्यायचं आहे. साखर लवकर वितळण्यासाठी तुम्ही ही साखर मिक्सरमध्ये बारीक करून मग यामध्ये घातली तरी चालेल, म्हणजे ती लवकर वितळते. आपण यामध्ये दुधाऐवजी पाण्याचाही वापर करू शकतो, परंतु दुधामुळे हे शंकरपाळे जे आहेत ते खुसखुशीतही होतात आणि रंग जो आहे तो शंकरपाळ्यांना छान येतो. पाणी घातल्यामुळे आपल्या शंकरपाळ्यांचा रंग जो आहे तर तो जास्त काळपट होतो. साखर वितळली की गॅस बंद करायचा आणि आता यामध्ये आपण ज्या वाटीने इतर साहित्य मोजलं त्याच वाटीने आपण एक वाटी वितळलेलं तूप यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि हे सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं. दूध आणि साखर आपण जेव्हा गरम करतो तर तेव्हा दूध फाटण्याची शक्यता असते, परंतु काही हरकत नाही, दूध फाटलं तरी त्याचा आपल्या शंकरपाळ्यांवर काहीही परिणाम होत नाही. आता हे मिश्रण जे आहे तर ते आपल्याला एका परातीमध्ये ओतून ठेवायचं आहे आणि ते थंड झाल्यावरच आपल्याला यामध्ये बाकीचं साहित्य घालायचं आहे. आता आपलं मिश्रण थंड झालं आहे. आता यामध्ये दोन ते तीन चमचे आपल्याला बारीक रवा घालून घ्यायचा आहे. अगदी चिमूटभर आपल्याला चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि यामध्ये आपल्याला वेलची पूड घालून घ्यायची आहे. आता यामध्ये आपल्याला दोन चिमूट इतका खाण्याचा सोडा घालून घ्यायचा आहे आणि हे सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं. आता या मिश्रणामध्ये आपल्याला बसेल इतका मैदा घालून हे पीठ जे आहे तर ते मळून घ्यायचं आहे. तर सुरुवातीला थोडा थोडा मैदा घालून आपण हे पीठ जे आहे तर ते मिक्स करून घेणार आहोत. आपलं मिश्रण जे आहे तर ते गरम असताना आपण जर पीठ भिजवलं तर शंकरपाळे कडक होण्याची शक्यता असते, म्हणूनच आपण यामध्ये थंड झाल्यावरच मैदा घालून मग हे पीठ भिजवून घ्यायचं आहे, म्हणजे आपले शंकरपाळे जे आहे तर ते छान खुसखुशीत होतात. संपूर्ण पीठ भिजवण्यासाठी आपल्याला जवळजवळ सहा वाट्या इतका मैदा यामध्ये बसतो आणि वजनी प्रमाणामध्ये साडेचारशे ग्रॅम इतका मैदा त्याला लागतो. पीठ छान घट्ट मळून घ्यायचं आणि एक तासाकरता असंच ठेवून द्यायचं. एक तासानंतर आपला जो गोळा आहे तर तो छान भिजतो आणि यातले आता आपल्याला छोटे छोटे गोळे घेऊन पुन्हा असे छान मळून घ्यायचे आहे.
असं केल्याने आपल्या पिठातील ग्लुटेनचे धागे जे आहेत तर ते लहान होतात आणि मग आपले शंकरपाळे खमंग आणि खुसखुशीत होतात. हे पीठ तुम्ही पाट्यावर कुटून किंवा मिक्सरमध्ये फिरवून घेतलं तरी चालेल. आता या पिठातला एक गोळा घेऊन आपल्याला थोडासा लाटून घ्यायचा आहे. घट्ट पीठ असेल तर आपल्या शंकरपाळ्यांना लेयर्स ज्या आहेत तर त्या छान येतात. पातळ पिठाच्या लेयर्स ज्या आहेत त्या एकमेकाला चिकटून जातात. आता थोडंसं लाटून झाल्यानंतर आपल्याला आपण जसं पोळीला घडी करतो त्याप्रमाणे याची घडी करून घ्यायची आहे. आता आपल्याला याची जाडसर अशी पोळी लाटून घ्यायची आहे. पोळी जर आपण जाडसर ठेवली तर त्याचे शंकरपाळे जे आहेत तर ते छान खुसखुशीतही होतात आणि तेलात सोडल्यानंतर तुटतही नाहीत. उलट आपण जर पोळी पातळ केली तर त्याचे शंकरपाळे जे आहेत तर ते पटकन करपतात. आपली पोळी लाटून झाली की मग आपल्या त्याचा कडेचा भाग जो आहे तर तो काढून टाकायचा आहे आणि मग आपल्याला हव्या त्या आकारामध्ये शंकरपाळे जे आहेत तर ते कट करून घ्यायचे आहेत. शंकरपाळे कट करताना ते साधारण एकाच आकाराचे असावेत, म्हणजे दिसायलाही छान दिसतात. मी सगळे शंकरपाळे जे आहेत तर ते चौकोनी आकारामध्ये कट करून घेतलेले आहेत. आता अशाच पद्धतीने आपण सगळे शंकरपाळे जे आहेत तर ते तयार करून घेऊ. दुसरीकडे आपण तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे, तर आपण एक छोटासा गोळा टाकून बघू. गोळा पटकन वर येतो म्हणजे आपलं तेल छान तापलेलं आहे. आता आपण तयार केलेले शंकरपाळे जे आहेत तर ते मोकळे करून या तेलामध्ये सोडून घेऊ. शंकरपाळे तळताना तेल हे व्यवस्थित गरम झालेलं असावं. शंकरपाळे जेव्हा फुलून वर येतात तेव्हाच ते पलटवायचे, सारखे सारखे पलटवायचे नाही, नाहीतर शंकरपाळे तेलामध्ये तुटतात. आणि तळताना गॅस हा मंद असावा, नाहीतर शंकरपाळे जे आहेत तर ते वरतून तळल्या जातात आणि आतून कच्चे राहतात. आपले शंकरपाळे जे आहेत तर ते छान तळल्या गेले आहे, रंगही मस्त आला आहे. असा रंग येईपर्यंतच आपण शंकरपाळे तळायचे आहेत. तर तुम्ही बघू शकतात आपल्या शंकरपाळ्यांना मस्त अशा लेयर्स पडलेल्या आहेत. आपले सगळे शंकरपाळे जे आहेत ते तळून तयार झालेले आहेत. आता तुम्ही बघू शकतात की आपला प्रत्येक शंकरपाळा जो आहे तर तो दुपटीपेक्षाही जास्त फुगलेला आहे आणि त्याला मस्त अशा लेयर्सही पडलेल्या आहेत. हे शंकरपाळे बिस्किटांपेक्षाही जास्त खुसखुशीत आणि तोंडात टाकताच विरघळतात. शिवाय अगदी योग्य प्रमाण आणि सोपी पद्धतही आहे. त्यामुळे या दिवाळीला तुम्ही देखील याच पद्धतीने सगळ्या टिप्स वापरून हे शंकरपाळे नक्की बनवून बघा. आणि आजचा व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपी बघण्यासाठी आपल्या मराठमोळ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.